कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच Maze Kokanच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खेड शहरामध्ये आयोजित केलेल्या शोकसभेत एच पी बुटाला उद्योग समूहाचे संस्थापक आणि सर्वांचे लाडके हिराचंद परशुराम बुटाला उर्फ भाऊ यांना अखेरचा निरोप देण्यात आलाय. पाटीदार भवनात झालेल्या या श्रद्धांजली सभेला शेकडो नागरिक, नातेवाईक, उद्योजक व सामाजिक क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. फक्त खेडच नाही तर संपूर्ण कोकणाचा हिरा हरपला अशा भावना व्यक्त करत सर्वांनी भाऊंना आदरांजली अर्पण केली. भाऊंच्या सामाजिक कार्याची, शैक्षणिक क्षेत्रासाठीच्या पाठबळाची आणि उद्योजकतेस दिलेल्या प्रेरणेची आठवण सर्वांनी काढली. पूरपरिस्थिती असो किंवा सामाजिक संकट, भाऊ नेहमीच मदतीसाठी धावून जात. साधेपणाने जगणाऱ्या आणि सर्वसामान्यांशी आपुलकी जपणाऱ्या या व्यक्तिमत्वामुळे सभागृहात अश्रूंचा सागर दाटून आला होता. सभेला उद्योगपती, राजकीय नेते, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर, वारकरी संप्रदायासह विविध क्षेत्रातील व्यक्तींनी उपस्थित राहून भाऊंना श्रद्धांजली अर्पण केली. भाऊ म्हणजे माणुसकीचे प्रतीक व कोकणातील उद्योग विश्वाची प्रेरणा अशी भावना सर्वांनी व्यक्त केली.
वर्षांच्या माझ्या आयुष्यात जो काही भाऊंचा सह जवळून सहवास लाभला, त्यांचे संस्कार माझ्यावर झाले, त्या गोष्टी मला तुम्हाला सांगाव्याशा वाटत आहेत. मात्र एवढ्या महान माणसाचे वर्णन मी शब्दात खरंच मांडणं कठीण आहे.
सर्वांचे लाडके भाऊ यांना मी सुरुवातीलाच श्रद्धांजली अर्पण करतो. परशुराम देवस्थानमध्ये भाऊंबरोबर आम्हाला काम करण्याची संधी मिळाली. जवळजवळ पंचेचाळीस वर्ष परशुराम देवस्थानचे ट्रस्टी म्हणून भाऊंनी काम केलं. सुरुवातीच्या काळात नानासाहेब जोशी यांच्या अध्यक्षतेखाली त्या देवस्थानचं काम सुरू होतं, पण नानांच्या मृत्यूनंतर एक फार मोठी पोकळी निर्माण झाली आणि ही एवढी मोठी जबाबदारी कोण सांभाळणार, पण भाऊंच्या रूपानं तेवढ्याच तोडीचा अध्यक्ष आम्हाला लाभला आणि म्हणून देवस्थानमध्ये त्यांनी विविध चांगले उपक्रम चालू केले आणि देवस्थानचं काम अधिक लोकाभिमुख करण्याच्या दृष्टिकोनातून खूप त्यांनी प्रयत्न केले. भाऊ फार धार्मिक वृत्तीचे होते, त्यामुळे देवस्थानमधली प्रत्येक गोष्ट अतिशय चांगल्या पद्धतीनं धार्मिक प्रथा, परंपरा आणि रीतिरिवाज हे बाजूला न जाता कशी होईल यासाठी ते विशेष प्रयत्नशील राहत असत. संपूर्ण देशभर विविध देवस्थानांना ते भेटी देत, तिथे दर्शन घेत, तिथे पूजा अर्चा करत आणि आल्यावर आठवणीनं त्याचा प्रसाद आमच्यापर्यंत आणून पोचवत असत.
अनेक चांगल्या उपक्रमांच्या माध्यमातून देवस्थानचं काम त्यांनी केलं आणि त्यामुळे भाऊंचं जाणं हे अनेक अर्थानं आपणा सर्वांच्या आयुष्यात पोकळी निर्माण करणार आहे. त्यामुळं मी आमच्या लोटे येथील पटवर्धन कुटुंबियांच्या वतीनं, परशुराम देवस्थानच्या वतीनं, दैनिक सागरच्या वतीनं आणि रत्नागिरी जिल्हा उद्योजक संघटना म्हणजे Federation of Ratnagiri District Chamber of Commerce and Industries या सर्व संस्थांच्या वतीनं भाऊंना श्रद्धांजली अर्पण करतो.
भाऊ राजकीय क्षेत्रामध्ये होते, सामाजिक क्षेत्रामध्ये होते किंवा त्यांनी व्यवसायामध्ये प्रगती केली हा भाग आहेच. काहींचे त्यांचे राजकीय संबंध असतील, काही व्यावसायिक संबंध असतील, परंतु भाऊंच्या माध्यमातून एक सांगावंसं या ठिकाणी वाटेल की I C S college असेल, सहजीवन शिक्षण संस्था असेल, एच पी गॅस असेल, एच पी इलेक्ट्रिकल असेल, एम बी ए कॉलेज असेल, या सगळ्यांच्या माध्यमातून भाऊनी दोन तीन हजार कुटुंबांना रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे, हे मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं. आणि या रोजगाराच्या माध्यमातून ही कुटुंब आज स्थिरस्थावर आहेत आणि आपल्या कुटुंबामध्ये सुखी आहेत.
सर्वप्रथम या ठिकाणी विनम्र श्रद्धांजली अर्पण करतो. आपणा सर्वांना भाऊ आणि भाऊंचा संपूर्ण जीवन परिचय काय होता हा ज्ञात आहे. कारण एवढा प्रचंड जनसमुदाय सोबत असणारी ही व्यक्ती होती की मुंबई येथे स्मशानभूमीमध्ये त्यांच्यासाठी कथन झालेले इतरांचे अनुभव, सहजीवन शिक्षण संस्थेमध्ये काल श्रद्धांजलीच्या कार्यक्रमामध्ये असंख्य लोकांनी त्यांच्याबद्दल कथन केलेले अनुभव आणि आज या शोकसभेच्या निमित्तानं या ठिकाणी त्यांच्याबद्दल कथन केलेले असंख्य व्यक्तींचे अनुभव पाहता प्रत्येकाच्या अनुभवामध्ये भाऊंच्या सोबत आल्यानंतर कुठला विशिष्ट अनुभव घडला हे प्रत्येकाने सांगितलेलं आहे. त्यामुळे प्रत्येक माणसाच्या आयुष्यात भाऊंचं महत्त्व किती चांगलं होतं आणि किती पद्धतीने प्रत्येक माणूस भाऊंना आपलंसं वाटत होता याचं ज्वलंत उदाहरण गेली चार दिवस सातत्याने आम्हाला पाहायला मिळतंय.